सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar सम्यक <clears throat> विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासनं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित मुख्यमंत्री एपिसोड 60मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासनं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, कालच निवडणुकीचा निकाल लागला. निकाल हा आणि निकालाचा कौल कसा होता, कारण जे नको ते घडायला लागलं आणि आज म्हणजे काळोखाचं राज्य येतं की काय अशी भीती जनमानसात यायला लागली. हा विजय विजय नसूनच ते वेगळं आहे. मी कधीकधी विचार करतो की का असं होतं. जिंकणे झाली कसोटी हारलेल्या पावलांची, आसवांनी अपयशाला भिजविणे जमलेच नाही, चालता वाटेवरिया थांबणे जमलेच नाही, एकटे आयुष्य जगता भेटणे जमलेच नाही. हा विजय हा विजयाचा विजय नसून हा एका म्हणजे परंपरेचा विजय आहे आणि काळोखाचा विजय आहे. काळोखावर राज्य करण्यासाठी काय घडतं, सर्वसामान्य लोकांचं काय म्हणजे विचार येतात, काय वाटतं त्यांना, या संदर्भामध्ये मला एक गझल आठवली. त्या गझलेचं शीर्षक आहे मुख्यमंत्री. ऐका. लोकशाही मारण्याला ते पुन्हा निवडून आले, लोकशाही मारण्याला ते पुन्हा निवडून आले, मुख्यमंत्री घडवण्याला ते पुन्हा निवडून आले, लोकशाही मारण्याला ते पुन्हा निवडून आले. तोडले का माणसांना, तोडते का माणसांना धर्मजातीची लढाई, तोडते का माणसांना धर्मजातीची लढाई, विषमतेने वागण्याला ते पुन्हा निवडून आले, मुख्यमंत्री घडवण्याला ते पुन्हा निवडून आले. एक है तो सेफ हैचा वायदा बकवास आहे, एक है तो सेफ हैचा वायदा बकवास आहे, कायद्याला बदलण्याला ते पुन्हा निवडून आले, लोकशाही मारण्याला ते पुन्हा निवडून आले. योजना फसव्या निघाल्या माणसे बेकार झाली, योजना फसव्या निघाल्या माणसे बेकार झाली, शिक्षणाला वगळण्याला ते पुन्हा निवडून आले, लोकशाही मारण्याला ते पुन्हा निवडून आले. देश घोटाळ्यात अडला वाटले खोके ठग्यांनी, देश घोटाळ्यात अडला. वाटल्या नोटा ठग्यांनी, कपटनीती आणण्याला ते पुन्हा निवडून आले. लोकशाही मारण्याला ते पुन्हा निवडून आले. विजय त्यांचा विजय नाही, हार ही माणुसकीची. विजय त्यांचा विजय नाही, हार ही माणुसकीची. का गुलामी शोधण्याला ते पुन्हा निवडून आले. लोकशाही मारण्याला ते पुन्हा निवडून आले. या आता एल्गार व्हा रे संविधानाच्या युगांनो, या आता एल्गार व्हा रे संविधानाच्या युगांनो, का मनूला उगवण्याला ते पुन्हा निवडून आले. लोकशाही मारण्याला ते पुन्हा निवडून आले. मुख्यमंत्री घडवण्याला ते पुन्हा निवडून आले. मित्रांनो, मुख्यमंत्री 60 ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल बघितलं का? नसेल बघितलं तर अवश्य बघा आणि त्याला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाच्या सुधारणा आम्हाला कळवा. आम्ही आपल्या सुधारणांचं अवश्य पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय. जय संविधान.